मिरज तालुक्यातील शिपूर येथे धाडसी चोरीचा प्रकार घडला असून यामुळे खळबळ उडाली आहे. घरात झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून चोरी करत चोरटे पसार झाले आहेत. गावात तब्बल तीन ते चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न करून एका ठिकाणी यशस्वी चोरी करून चोरट्याने पलायन केले. यावेळी चोरटे पलायन करत असतानाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मिरज तालुक्यातील शिपूर येथे दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास गावामध्ये चोरटे आले होते. सर्वप्रथम सुधाकर देसाई यांच्या घरात रात्री एक वाजण्याच्या सुमारास चोरीचा प्रयत्न केला. या ठिकाणी चोरट्यांना काहीही हाती लागले नाही. यानंतर चोरट्यांनी शिपूर येथील मोहन भाऊसो देसाई यांच्या घरात चोरीचा प्रयत्न केला. या घरामध्ये तब्बल सात ते आठ व्यक्ती राहतात, मात्र तरीही सर्वप्रथम घरामधील तिजोरी, कपड्याचे किस्से, अन्य कागदपत्रे गोळा करून यामध्ये काही हाती लागते का याचा शोध घेतला व सर्व साहित्य घराबाहेर नेले. यानंतर चोरट्यांनी मोहन देसाई यांच्या पत्नी अर्चना देसाई या गाढ झोपेत असतानाच त्यांच्या गळ्यातून सोन मंगळसूत्र ओढले. हे गंठण ओढत असताना त्यांना जाग आली, त्यांनी आरडाओरडा केला. यानंतर चोरट्यांनी पळ काढला. गावामध्ये अन्य दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. शिंदे वस्ती येथील चोरटे पलायन करत असतानाचा व्हिडिओ दिसून आला असून यामध्ये काही चोरटे तोंडाला रुमाल बांधून पळून जात आहेत. चोरट्यांना मोहन देसाई यांच्या घरातून अंदाजे दोन तोळे सोने व अडीच ते तीन हजार रुपयांची रोकड हाती लागली. मात्र अन्य कोणत्याही ठिकाणी चोरट्यांना काही हाती लागले नाही. यावेळी देसाई यांच्या घरातील त्यांच्या भावाचा मोबाईल स्विच ऑफ करून घेऊन चोरांनी पलायन केले होते. काही अंतरावर रानात हा मोबाईल टाकून त्यांनी पोबारा केला. या धाडसी चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून एकाच दिवशी तब्बल तीन ते चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. मिरज तालुक्यात याआधीही बेळंकी, एरंडोली या भागामध्ये चोरी झाली आहे. यामुळे ग्रामीण भागात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे.
मी मोहन देसाई, शिपूरगावचा रहिवासी असून देसाई वस्तीवर राहतोय मळ्यात. आणि आमच्या घरी रात्री चोरी झालेली आहे दोन अडीचच्या दरम्यान. अं, बायकोच्या गळ्यात झोला मारून स- मणिमंगळसूत्र नेलेलं आहे. खिशातले रक्कम दोन अडीच हजार रुपये चोरीला गेलेले आहे. घरात आम्ही सात जण होतो झोपलेलो. ग गडद झोप लागली होती आणि तिजोरीतून लहान मुलांचं बदाम, कानातलं, परत अ, एक कडं चांदीचं, अंगठी अशी चोरी झालेली आहे.